अमरावतीतून धारातीर्थ गडकोट मोहीम घेऊन जाणाऱ्या विशेष रेल्वेगाडीला खासदार नवनीत राणा आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केलं.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दरवर्षी गडकोट मोहिमेचं आयोजन करण्यात येतं. या मोहिमेसाठी स्पेशल रेल्वेगाडी अमरावतीतून सातारा जिल्हा अशी सुरू करावी अशी मागणी खासदार नवनीत राणा यांच्याकडे करण्यात आली होती. त्यांनी यासंबंधी रेल्वेमंत्री, राज्यमंत्री आणि मुख्य व्यवस्थापक रेल्वे मुंबई विभाग यांना पत्र पाठवून ही मागणी केली. रेल्वे विभागाने त्यांची मागणी मान्य केली. श्री दुर्ग रायेश्वर ते श्री दुर्ग प्रतापगड अशी मोहीम 24 ते 28 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. याकरता अमरावती येथून विशेष रेल्वेगाडी ही मंगळवारी सोडण्यात आली. या रेल्वेगाडीला खासदार नवनीत राणा आणि खासदार अनिल बोंडे यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केलं. सोबतच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या गडकोट मोहिमेला शुभेच्छा दिल्या.
हे.
जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी.